बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बघा, आम्ही लावली बैलगाडी मित्रांनो. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. नाही ना माईचे गदडे आणि त्यांना जोडू पैलू ह्याला घरी जाएंगे. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा या. आई ना, अरे बा, नाही रे, नाही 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 रे, नाही ना, नाही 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 ना. बोला मित्रांनो. धर नाही, अरे वा, नाही ना, नाही रे, नाही ना, दा नाही रे, नाही ना. बोला मित्रांनो, लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. दे नाही, अरे नाही ना, नाही, अरे नाही ना, नाही रे, अरे नाही, नाही रे. बोला, वरती आठ जण आलेले, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. ते बघा, रोड आलेला आहे आपला, नॅशनल हायवे रोड आहे हो. गाडी मित्रांनो, बोला.
नमस्कार भाऊ, नमस्कार. लाईक करा. बोला, काय चाललं? चहा प्याला का? पाचशे सहासष्ट. बोला, लाईक करा. नाही रे. बोला मित्रांनो. नाही ना, नाही रे. काय चाललं, काय नाही? नाही रे. नाही नाही रे. नाही ना, नाही रे. नाही रे. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं, काय नाही? नाही रे. नाही ना. ऐक. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा. काय चाललं, काय नाही सांगा मित्रांनो. नाही. बोला. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बघा, पाणी पिऊन चाललेत आपले सर्जाराजाची जोडी. लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं, काय नाही सांगा. बोला मित्रांनो. चहा घ्या पेला का? कसे ताणवलेत बैल, लयवाळचे चारणं चालले होते. बोला, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आय काय काय ख. बोला मित्रांनो. ऐकू हो. चला. हे बघा आपली गाय. बोला.
काय चाललं काय नाही. नाही ना. बोला मित्रांनो, चहा प्यायला का? काय चाललं काय नाही. लाईक करा. बोला मित्रांनो. बाई हा मायची येडी बाई बिहानी सण. बोला, काय चाललं काय नाही. लाईक करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. बघा आपण कसे पाणी पाजणं चाललेत. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला. बैल गाडीवर हा गाईवर पडत नाही तर. हा. नाही रे.
दाय हा. खुस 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 खुस.
दया. देव देव.
हा ना ते वहिनी आहे ना.
देव मान्याला हे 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 देव.
नाही रे.
दे.
खुश खुश खुश.
हे.
हा एक मायावर चरायला.
काय आता आलंय आता सगळं
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा सर्वांनी.